मित्रांनो, तुम्हाला हा प्रश्न पडला असेल, हे पेरणी यंत्राला काय आहे? तर मित्रांनो, हे कांदा पेरवायचं आहे आणि कशा पद्धती पेरतंय हे तुम्हाला सांगतो मी. नमस्कार मित्रांनो, आपण ट्रॅक्टर घरी घेऊन आलोय. मित्रांनो, आता ट्रॅक्टर घरी घेऊन आलोय, तर आता पाहू शकता तुम्ही, हे पेरणी यंत्र आहे. हे कॉम्बोचं पेरणी यंत्र आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. 9 फणी पेरणी यंत्र आहे. याला 9 भिंगऱ्या बसवलेल्या आहे या पाठीमागं आणि पाठीमागं त्याला परत 9 भिंगऱ्या आहेत. म्हणजे पाहू शकता तुम्ही, या खत पेरायच्या 9 आहेत आणि त्या पुढल्या बी पेरायचे आहेत. तर हे कशा पद्धतीने पेरणी करते आणि आपण कोणती भिंगरी वापरली पाहिजे, तर तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सर्व गोष्टी सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ कंटिन्यू करा, मध्ये स्किप करू नका. चला मित्रांनो, सुरुवात करूया. मित्रांनो, हे कॉम्बो पेरणी यंत्र आहे. या कॉम्बो पेरणी यंत्रामध्ये असं आहे, 9 फणाने पेर होती. याच्यात आपण 6 इंचावर पेर करू शकतो, 9 इंचावर पेर करू शकतो, 1 फुटावर करू शकतो आणि त्यासोबत आपण 2, 1.5, 3 या कोणत्याही याच्यात पेर करू शकतो. तर मित्रांनो, याला पाहू शकता तुम्ही, याला 1 इंच 1.5 इंचावर होल दिलेले आहे. सगळी प्रत्येक होल 1.5 इंचावर आहे. त्यामुळे आपल्याला ॲडजस्ट करून घेता येईल कोणती पेर कशी करायची. पाहू शकता तुम्ही, याला पुढल्या साईडनं सारं बसवलेलं आहे, जेणेकरून सर्वात आधी फडकी पडते आणि त्या पाठीमागं आपलं बी पडतंय. तर पाहू शकता, हे अशा पद्धतीने आहे. पण बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम असतो की आपल्याला सारंच सरळ येत नाही. तर का सरळ येत नाही तेच तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे, का सरळ येत नाही मित्रांनो. तर चला या व्हिडिओला कंटिन्यू करा. मित्रांनो, हे पेरणी यंत्र आहे, म्हणजे हे आपलं हे पेरतं कांदा पेरणी यंत्र आहे. कांदा पेरणी यंत्र आहे मित्रांनो हे. हे कांदा पेरणी यंत्र म्हणजे आपण जे कांद्याचं बी टाकतो ना, पाहू शकता तुम्हाला आतमध्ये त्याच्यात हे दिसत असेल, एक आडवे आडवे तिडवे आडवे तिडवे दिसत असतील. तर मित्रांनो, या नळ्या काढायच्या 9 पाठीमागं बसायच्या, त्यानंतर ते बी टाकायचं. आपण ह्या नळीने कांदा पेरणी करतो, पण ते सलग 6 इंचाच्या अंतरावर उगतं, म्हणजे असं एका ठिकाणीच उगतं ते. म्हणजे त्याने काय होतं, आपल्याला आपलं बी दाट होतंय आणि कांदा पोचत नाही. मित्रांनो, हे त्याच्यासाठी आहे की आपल्या शेतात हे सगळीकडे असं पांगून पडतं, एक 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 बी असं पांगून पडतं, त्यामुळे कांद्याला जागा भेटते आणि त्यामुळे आपला कांदा व्यवस्थित येतो. आता हे झाली कांद्याची गोष्ट. तर आपण याच्यानंतर दुसरे पिकं बी करणार आहोत, पेरणार आहोत. यासोबत आपल्याला लसूण पेरायला बी जमतो. त्यासोबत लसूण, गहू जेवढे पिकं आहेत तुमची तेवढे जमते, जिऱ्यासहित जमतं आणि घाससुद्धा जमतो. तर घास बी पेरायला जमतो, सगळ्या गोष्टी जमते त्या पेरणी यंत्राने. आणि ही पाठीमागं त्यांनी एक पेटी दिली आहे मित्रांनो, ही पेटी दिली आहे. या पेटीनं आपल्याला एक तूर पेरायची असेल तर तुरीची कोणची नळी आपण मधल्या भागी जर नळी लावली आणि साऱ्यात पेरली तर आपली एक 5-4.5 फुटाच्या आसपास तूर पडते. ती स्पेशली एक पेरण्यासाठी आहे. ही पेटी त्यांनी एक्स्ट्रा दिली, हे भारी काम केले. अजून याच्या संग <clears throat> भरपूर भिंगऱ्या आलेले आहेत, तुम्हाला त्या भिंगऱ्या दाखवतो मी, कोणती भिंगरी कशासाठी काम करते.